नमस्कार मित्रांनो, पसंत त्याला करा जो तुमच्यात परिवर्तन घडवून आणेल, नाहीतर प्रभावित तर मदारी पण करतात. लाजाळू व्यक्तीबरोबर एक वेळा मैत्री झाली की तेव्हा समजतं की त्याच्यापेक्षा बेशरम कोणी नाही. ते ज्यांनी तुम्हाला जरी ब्लॉक जरी केलं तरी त्यांचे आभार माना, कारण वेळेतच आपल्याला ते कसे आहेत हे समजतं. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्यावरती प्रेम करत असेल, ती महिला तुम्हाला पसंत करत असेल, तर ती महिला स्वतः तुमचं सतत कौतुक करताना, स्तुती करताना तुम्हाला दिसेल. ती महिला बोलताना सारखा सारखा तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जर ती स्वतः तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, असेच इशारे आहेत ज्यावरून तुम्ही सहज अंदाज बांधू शकता की त्या स्त्रीला तुम्ही पसंत आहात. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की ती आपल्यामध्ये इंटरेस्टेड आहे किंवा प्रेम करत असेल तर एकच प्रश्न विचारते आणि तिला हे माहितीच करून घ्यायचं असतं आणि तो प्रश्न ती वारंवार विचारत असेल तर मित्रांनो समजून घ्या ती तुमच्यामध्ये खरंच इंटरेस्टेड आहे. ते म्हणजे तुमच्या जीवनात कोणी दुसरी गर्लफ्रेंड तर नाही किंवा जीवनसाथी तर नाही किंवा तुम्ही कोणत्या स्त्रीला, महिलेला पसंत तर करत नाही ना, कारण हे तुम्हाला विचारून खात्री तिला करायची असते आणि जर तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी नाही तर ती स्वतः तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असते, म्हणून हे प्रश्न तुम्हाला ती वारंवार विचारते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.